शुभ प्रभात मित्रांनो. 4-5 दिवस पाऊस होता, आता सूर्याचं काही दर्शन नव्हतं, पण आज मस्त ऊन पडलंय बघा. आणि या उन्हात थोडंसं आपण बाहेर निघायला पाहिजे. उन्हाने आंघोळ करायची म्हणे, उन्हानं तपायचं म्हणे, तर कमीत कमी सकाळी सकाळी तरी निघा कोवळ्या उन्हात, तर तुमची तब्येत बरी राहील, चांगली राहील असं मला वाटतं. सकाळचं जे वातावरण असतं ना, खूप सुंदर असतं बरं. हे जे वाहनांचे जे गॅस वगैरे जे हे धूर असतो वाहनांचा, तो कमी असतो. म्हणून शुद्ध हवा जर तुम्हाला थोडीशी भेटली तर कमीत कमी थोडा तरी फरक पडतो आपल्या शरीरावर किंवा आपल्या आरोग्यावर. मग निरोगी राहायचं असेल तर हरकत काय आहे थोडंसं सकाळी उठायला. बाहेरचं खायचं नाही, घरातलंच खायचं. आपली पोळी, चपाती, भाकरी, भाजी. बाहेरचं जे हे फास्ट फूड आहे ना, हे गॅसेस निर्माण करतं, पचन होत नाही, आपल्या आतड्यांना कमजोर करतं असं म्हटलं तरी चालेल. मी तर नाही खात बुवा, गॅरंटी सांगतो, मला बाहेरचं आवडतच नाही. आणि म्हणून आज 65 मी पार करतोय, समजा 65 वय चाललंय माझं. तर माझं हेच सांगणं आहे, तब्येत जर तंदुरुस्त ठेवायची असेल तर निसर्ग नियमाप्रमाणे चाला. आजकाल खूप फास्ट खाणं, फास्ट राहणं, शॉर्टकट इकडे तिकडे जाणं, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही शॉर्टकट झाली आहे. पण शॉर्टकट लॉंगकट पडतो आणि आपलं आयुष्य हे कमी होतं, हे जाणायला पाहिजे.
पक्ष्यांकडे बघून, त्यांचं उडणं बघून मला तर खूप आनंद वाटतो. मी तसे व्हिडिओ तुम्हाला पाठवत असतो. आता हे पक्षी कुठे आले असं तुम्ही म्हणाल. अरे, ते पक्षी म्हणजे आपल्याला जीवन शिकवतात, समजले का? आणि झाड झुडपं हे जे आले, हे निसर्ग आहे ना. निसर्ग बघा, आता हा बगळा चालला, मस्त चालला ना. बघा कसं त्याचं उडणं आहे, सुपर. तर हे बघा, हा दुसरा, जोडीनेच असतील ते. आता हे पोपट आहेत, हे बघा, आवाज करत चालले. हे जे आकाशाचं, हा बघा, आता हा कबूतर आहे. हे बघा, हे कबूतर इमारतीकडे चालले. बघा, तो एक दुसरा कसा सुपर. हा जो आनंद आहे, हा मी तुम्हाला जो व्हिडिओमधून दाखवतो, तर याचा अर्थ असा नाही की एक मला व्ह्यूज पाहिजे, मला यूट्यूबकडून पैसे पाहिजे, या हेतूने नाही. मला आनंद वाटतो. पैसे आले नाही आले, पैशांचं कोण बघतो? पैसे आपल्या काही संगतीने येणार नाही. फक्त आनंद, जीवन आपलं सफल व्हायला पाहिजे. दुसऱ्याला सुख देण्याचा प्रयत्न करा. आपलं सुख तर ठीक आहे, पण दुसऱ्याला जर तुम्ही मदत केली किंवा दुसऱ्याच्या दुःखात सहभागी झाले, तर ते खरं जीवन असतं. म्हणून माझं प्रत्येकाला, माझे यूट्यूबर जे आहेत, माझे फॉलोअर आहेत, बाबा खूप सुखी राहा, आनंदित राहा. दुसऱ्याच्या सुखात जर तुम्ही सुखी होत असाल, दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होत असाल, तरच ही माणुसकी आहे ना. तर चला, आजचा व्हिडिओ बराच मोठा झाला. धन्यवाद, भेटूया. नमस्कार, शुभ प्रभात, जय हिंद, जय भारत.